दोंडाईचा शहरात आज जागतिक अपंग दिनानिमित्त आर सी सी अपंग राऊंड टाऊन यांच्या वतीने साडी वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. पोलीस स्टेशनपासून शिवाजी चौक, बस स्टँड ते गोपाल हॉटेलपर्यंत भव्य रॅली काढत सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला.
जागतिक अपंग दिनाचा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना हाती हाती कधी
छत्रपती शिवाजी महाराज की.
दिव्यांगांना प्रोत्साहन देऊ, दिव्यांना दिव्यांगांना देऊ संधी वाढीव विकासाची संधी, दिव्यांगाच्या सन्मान अभिमान.
जागतिक अपंग दिनाचा जागतिक अपंग दिनाचा.
बच्चे है ज्यादा हो विकासाच्या भागात
जागतिक अपंग दिनाचा. हम सब.
क्या बात है.
प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा पोलीस निरीक्षक सोनवणे, भाजपा शहराध्यक्ष प्रवीण महाजन, डॉक्टर मुकुंद सोहणी यासह परिसरातील अपंग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. कार्यक्रमात आर सी सीचे अध्यक्ष राजेश मोहन बागुल यांनी पोलीस निरीक्षक सोनवणे साहेबांचा सत्कार केला. तसेच डॉक्टर सोहणी, प्रवीण महाजन यांचेही शाल श्रीफळ देऊन मान्यवरांनी स्वागत केले. आर सी सी चेअरमन हुसेनभाई विरदेलवाला यांनी Swarajya News प्रतिनिधी प्रभाकर धनगर यांचाही सत्कार केला. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना हाती हाती
छत्रपती शिवाजी महाराज की.
दिव्यांगांना.
बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्व रोग निदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. महाराष्ट्र पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण संस्था मा आ व्ही व्ही नाशिक यांच्यामार्फत तथा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे शिबिर आयोजित करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे नियोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन ब्राह्मणगावचे सरपंच श्री किरण आहिरे आणि उपसरपंच श्री बापूराज खरे यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने हस्तिरोग औषध उपचार, नाक कान घसा, नेत्र तसेच इतर आजारांवर उपचार व तपासणी केली. गरजू व लाभार्थी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी ब्राह्मणगाव येथील वैद्यकीय अधिकारी doctor Abhijit Gaikwad, doctor Krishna Mane, doctor Deshmukh, doctor Khairnar, doctor Valvi, doctor Sangle, doctor Gaikwad यांनी विशेष मेहनत घेतली.
तसेच आरोग्य सहाय्यक खरे नाना, हिरे नाना, सहाय्यिका वाघ मॅडम, प्रयोगशाळा तंत्रज्ञ बागुल मॅडम, औषधी निर्माण अधिकारी पावरा तात्या, आशाताई, गटप्रवर्तक व सर्व आरोग्य सेवक सेविका यांची उपस्थिती लक्षणीय होती. ग्रामस्थांनीही सक्रिय सहभाग नोंदवत शिबिराला उत्तम प्रतिसाद दिला. हरिभक्त परायण कीर्तन केसरी सौ कीर्तिताई पाटील महाराज चोपडा यांचे कीर्तन. धुळे तालुक्यातील खंडलाई बुद्रुक येथे हरिभक्त परायण कीर्तन केसरी सौ कीर्तिताई पाटील महाराज चोपडा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आली पाहिजे, लाठबाजी आली पाहिजे. आणि एखादा जर नराधम अंगावर चालून येत असेल ना, त्याला त्याची लायकी दाखवता आली पाहिजे. ही स्त्री, ही स्त्रीची शक्ती आहे बाईंनो. हा अंधार फार.
अख्ख्या विश्वाचा पांडुरंग श्री विठ्ठलाच्या कृपेने आमच्या घरात वारकरी संप्रदायाची ज्योत सतत पेटत आहे. त्या अनुषंगाने वारकरी संप्रदायातील महिला भजनी मंडळ यांनी वीणाची गरज भासत आहे अशी माहिती मला काही दिवसांपूर्वी दिली. योगायोग प्राध्यापक सौ सविता पगारे यांचा वाढदिवस देखील जवळ आला होता. मग आमचे पिताश्री हरिभक्त परायण श्री बळीराम दादा पगारे ग्रामपंचायत उपसरपंच यांनी सुचविल्याप्रमाणे कीर्तन सेवा श्रोत्यांना समर्पित करून आपण आगळा वेगळा वाढदिवस साजरा करूया असा निर्णय घेतला. विशेष कौतुक करावंसं वाटतं की आपल्या खंडलाय बुद्रुक गावातील प्रत्येक नारीशक्तीमध्ये प्रबळ इच्छाशक्ती व धैर्यशक्ती आहे, परंतु त्या ताकदीला सामावून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. घरामधल्या घरपणाचा आधार असते नारी, सौंदर्याच्या हृदयावरला थरार असते नारी, ईश्वराची मानवतेला भेट असते नारी, जगण्यामधल्या आपुलकीचे बेट असते नारी. आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. मी बऱ्याच दिवसांपासून बचत गटाद्वारे काम करत आहे. बँकिंग क्षेत्रातलं ट्रेनिंग देखील मी घेतलं आहे. तसेच शिवणकामाचे क्लास देखील गावांमध्ये राबविले आहेत. त्याचप्रमाणे आशीर्वाद महिला ग्रामसंघ समूहामार्फत नवरात्री दुर्गा उत्सव कार्यक्रम, स्पर्धा, बक्षिसे, प्रशस्तीपत्र जिल्हा व तालुकाच्या अधिकाऱ्यांमार्फत वाटप केले. तोही आनंदोत्सव याच नारीशक्तीच्या ताकदीवर अतिशय उत्साहाने पार पाडला. आणि मागील आठवड्यात आमच्या गावातील बचत गटातील महिला उद्योजिका सौ जयश्रीताई सुनील वाघ यांनी हिरिरीने भाग घेत धुळे येथे एस आर पी एफ ग्राउंडवर नाश्ता सेंटर लावलं होतं, म्हणून माझे मन भरून गेले. तसेच महिला भजनी मंडळाच्या कलेचा गौरव करावा तेवढा कमी. या महिला भजनी मंडळ एकत्र येऊन सुंदर अशा भजनाचे सादरीकरण करतात, म्हणून महिलांना भजनी कलेत प्रोत्साहित करणे तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यात महिलांना योगदानाची दखल घेणे, आणि त्यांनी केलेल्या कार्याला प्रोत्साहन देणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे, असे मत ग्रामपंचायत गटप्रमुख तथा समता परिषद तालुका अध्यक्ष श्री आबासाहेब पगारे यांच्या धर्मपत्नी प्राध्यापक सौ सविता पगारे यांनी व्यक्त केले. हे वीणा मंडळाचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक कार्याचे प्रतीक आहे. मंडळाच्या सदस्यांच्या भजनी कलेचा आणि सामाजिक योगदानाची दखल घेऊन या सोहळ्यामध्ये हरिभक्त परायण कीर्तन केसरी सौ कीर्तिताई पाटील महाराज चोपडा आणि सौ प्राध्यापिका सविता बी पगारे समाजसेविका यांच्या हस्ते गावातील महिला भजनी मंडळ यांना सुपूर्द करण्यात आले. कार्यक्रमाच्या शोभा वाढवण्यासाठी हरिभक्त परायण इंद्रसिंग गिरासे महाराज व मुक्ताताई गिरासे महाराज आयने, नेर जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य श्री अजय माळी उर्फ गोटू शेठ आणि श्री गुरुदत्त भजनी मंडळ खंडलाय, श्री ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ बांबुर्ले, नेर येथील संत सावता भजनी मंडळ, श्री संत सावता महाराज भजनी मंडळ खंडलाय आणि सर्व महिला भजनी मंडळ खंडलाय तसेच हरिभक्त परायण सर्व तोलामोलाचे श्रोते मंडळींच्या साक्षीने हा कार्यक्रम पार पडला.